हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत. अगदी छोट्या छोट्या किचन टिप्सपासून आपण अगदी उत्तम प्रकारे स्वयंपाक बनवू शकतो. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्यासाठी थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. साधारणतः एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी 2 दिवसात एकदा बदलावे. पालेभाज्या शिळ्या सुकलेल्या असल्यास पाण्यात 1 चमचा व्हिनेगर किंवा लिंबू रस घालून ठेवला तर ताज्या राहतात. भरतासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला थोडेसे गोडे तेलाचा हात किंवा सुरीने छोटी चीर पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ बाहेर पडेल. भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साल नीट निघते. कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. दुपारच्या थोड्याफार भाज्या उरल्या असतील तर रात्रीच्या जेवणात काय करावं असा प्रश्न पडला तर सगळ्या भाज्या एकत्र करून भरपूर कांदा घालून थालीपीठ करावे, खूप छान लागते. पुरणपोळी करताना पुरण आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवलं तर छान मुरतं, म्हणूनच शिळी पुरणपोळी जास्त चविष्ट लागते. तांदूळ जास्त काळ टिकवण्यासाठी काही जण त्यात बोरिक ॲसिड टाकतात. ते टाकण्याऐवजी तांदळात तमालपत्र, दालचिनी, लवंग टाकून ठेवावे, कीड लागत नाही. गहू टिकवण्यासाठी सुद्धा काही जण रासायनिक गोळ्या वापरतात, त्याऐवजी त्यात कडुलिंबाचा भरपूर पाला टाकावा, गहू चांगला टिकतो, कीड लागत नाही. सोयाबीन भाजी करताना आपण आधी ते उकडून घेतो, नंतर ते थोडं थंड झाल्यावर त्यातलं पाणी दाबून काढावं, म्हणजे नंतर भाजी करताना आपण जे मसाले घातलेली ग्रेव्ही रस्सा त्यात जातो, मग ते चविष्ट लागतात. पाणी नाही काढलं तर मसाल्याचे पाणी त्यात जायला जागाच राहत नाही, म्हणून पाणचट लागतात. हरभऱ्याच्या डाळीचे, मुगाच्या डाळीचे किंवा कोणत्याही डाळीची भजी करताना डाळ 4-5 तास आधी वाटून ठेवावी, भजी चांगले होतात. साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा शिजवण्यासाठी पाणी साबुदाण्याच्या प्रमाणापेक्षा 5 पट असावे, म्हणजे साबुदाणा छान शिजतो. कांद्याची पात स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून कडक उन्हात वाळवायची आणि स्टोअर करून ठेवले तरी चिवडा किंवा इतर कोणत्याही पदार्थात वापरता येते. उसाच्या रसामध्ये एक ग्लासमध्ये 5 चमचे एवढी साखर असते, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे किंवा जे लोक डाएट करतात त्यांनी उसाचा रस पिऊ नये. मासे तळताना नेहमी बारीक रवा आणि बेसन पीठ, मीठ एकत्र करून मसाले लावलेले मासे त्यामध्ये बुडवून मग फ्राय करा, यांनी मासे छान कुरकुरीत होतात.
मटार स्वस्त असतील तर मटारचे बी काढावेत आणि एका भांड्यात पाणी उकळत ठेवावे. त्यामध्ये 1 चमचा साखर टाकावी. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून त्यात मटार दाणे टाकावेत आणि 5 मिनिटे तसेच ठेवावे. नंतर निथळून ते दाणे मग पंख्याखाली वाळवावेत आणि एखाद्या पिशवीमध्ये भरून सील करून फ्रीजमध्ये ठेवावे. ते 1 महिने आहे तसेच ताजेतवाने राहतात. शेवग्यामध्ये दुधापेक्षा 4 पट अधिक कॅल्शियम आणि 2 पट अधिक प्रथिने हे पोषक द्रव्ये असतात, म्हणून आहारात शेवग्याचे सेवन अवश्य करावे. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर गुळापासून बनवलेले पदार्थ खावेत, जसे की चिक्की, शेंगदाण्याचे लाडू, लापशी इत्यादी खावे. लसणाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडासा खोबऱ्याचा तुकडा पण टाका. चटणी खूप चवदार बनते आणि लसणाचा वास देखील कमी होतो. माठातील पाणी पिल्याने पोटातील उष्णता कमी होते, त्यामुळे ॲसिडिटी व पोटाचे इतर विकार होत नाहीत आणि अनेक समस्या दूर होतात. रात्री प्रयत्न करूनही झोप येत नसेल तर नियमितपणे भिजवलेले अक्रोड खा. यामुळे चांगली झोप येते आणि झोपेच्या कमतरतेमुळे होणाऱ्या समस्या दूर होतात. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.